तर विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वर्ब फॉर्म. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्ब फॉर्म बघणार आहोत. तर वर्ब फॉर्म म्हणजे काय? तर क्रियापदाची रूपे. क्रियापदाची रूपे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की कुठल्याही वाक्यामध्ये किंवा कुठल्याही सेंटेन्स बनवताना त्यामध्ये क्रियापद हे आवश्यकच असतं. जवळपास क्रियापदाशिवाय एखादं वाक्य पूर्ण होत नाही. तर क्रिया म्हणजे काय किंवा क्रियापद म्हणजे काय? तर क्रिया म्हणजे काय? तर कोणतेही केलेले काम किंवा हालचाल. ज्या शब्दामध्ये आपल्याला ॲक्शन, हालचाल दिसून येते, तो शब्द म्हणजे क्रियापदाचा शब्द. असे इंग्रजीमध्ये सुद्धा अनेक क्रियापदे आहेत आणि त्याचे रूपं आहेत. प्रत्येक काळामध्ये आपण एखादं वाक्य किंवा एखादा शब्द वापरत असतो, तर त्याची रूपे पडतात किंवा त्याचे वेगवेगळे नावं पडतात. जसं की इंग्रजीमध्ये आपण काही असे क्रियापदं शिकणार आहोत. जसं की आपण पहिला एक क्रियापद घेतला, राईट. आता राईट, राईट म्हणजे काय? तर राईट म्हणजे लिहिणे. लिहिणे हे एक क्रिया आहे, कारण लिहिण्यामध्ये हालचाल आहे. तर याचा मराठीत अर्थ होतो लिहिणे. लिहिणे. आता लिहिणे हे फर्स्ट रूप झालेलं आहे. याचं सेकंड, थर्ड आणि फोर्थ रूप आपण बघूया. तर क्रियापदाचं दुसरं रूप आहे WROTE, rote. Rote म्हणजे काय? तर रोट म्हणजे लिहिले. लिहिले. जसं की पहिलं रूप लिहिणे. लिहिले, लिहिणे म्हणजेच काय? लिहिते किंवा लिहितो किंवा लिहित असणे हे पहिलं रूप. दुसरं रूप आहे रोट म्हणजे लिहिले, म्हणजे एखादी क्रिया पूर्ण झाली हे सांगण्यासाठी किंवा एखादी क्रिया घडून गेली हे सांगण्यासाठी क्रियापदाच्या दुसऱ्या रूपाचा उपयोग करतात. जसं रोट म्हणजे लिहिले आहे, एखादी गोष्ट लिहून घेतलेली आहे, म्हणून याला रोट हे नाव बदललं किंवा हे क्रियापद बदललं, रोट म्हणजे लिहिणे. क्रियापदाचं तिसरं रूप आहे WRITTEN, written. Written म्हणजे काय? तर लिहिलेले. लिहिलेले. लिहिलेले म्हणजे एखादी क्रिया पूर्ण झालेली आहे, लिहिलेली आहे. तर क्रियापदाचं पहिलं रूप राईट म्हणजे लिहिते, रोट लिहिले, रिटन लिहिलेले. आणि क्रियापदाचं चौथं रूप हे नेहमी ING लावून वापरतात. WRITTING, writing. रायटिंगचा अर्थ काय? लिहित.
लिहित. जसं की आपल्याला माहीत आहे की प्रत्येक शब्द बघा, राईटचा अर्थ लिहिते, रोटचा अर्थ लिहिले आणि रिटनचा अर्थ लिहिलेले आणि रायटिंग म्हणजे लिहित. प्रत्येक शब्दामध्ये बदल झालेला आहे, प्रत्येक क्रियापदाच्या उच्चारामध्ये बदल झालेला आहे आणि हे प्रत्येक क्रियापद वेगवेगळ्या काळामध्ये वापरलेले जाते. जसं आपण वेगवेगळे उच्चार करतो, बोलतो, ज्या परिस्थितीत जसं बोलतो त्या प्रकारे आपल्याला क्रियापदाची रूपे वापरावी लागतात. तर ही कॉन्सेप्ट तुम्हाला समजली असेल तर अजूनही काही क्रियापदाची रूपे आपण बघत आहोत. तर दुसरे क्रियापद आपण बघूया. दुसरे क्रियापद आहे गो, GO, गो. गो शब्द सर्वांना माहीत आहे. GO, गो. गो म्हणजे जाणे किंवा जातो, जाणे किंवा जातो. आता याचं दुसरं रूप, तिसरं रूप आणि चौथं रूप बघूया. आता गो, गोचं दुसरं रूप आहे वेंट, WENT, went. Went म्हणजे काय? गेला. वेंट म्हणजे गेला. तिसरं रूप आपण बघूया, गॉन, GONE, gone. Gone म्हणजे काय? तर गेलेला, गेलेला. चौथं रूप GOING. जेव्हा क्रियापदाला ING प्रत्यय लागते तेव्हा कधीही ते चौथं रूप असतं. गोईंग म्हणजे जात. अशाच प्रकारे आणखीनही दुसरं क्रियापद आपण बघूया. तर आता दुसरं क्रियापद आपण बघूया, ते म्हणजे ईट, EAT, eat. Eat म्हणजे काय? तर खाणे किंवा खातो, खाणे किंवा खातो. आता ईटचं सेकंड रूप आहे ATE, ate. Ate म्हणजे खाल्ले, एट म्हणजे खाल्ले. आणि तिसरं रूप EATEN, eaten. Eaten म्हणजे काय? तर खाल्लेले, खाल्लेले. आणि चौथं रूप EATING, eating. Eating म्हणजे खात. अशा प्रकारे आपण काही शब्दांची क्रियापदाची रूपे बघितली. अजूनही काही क्रियापदाची रूपे आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तोपर्यंत व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you very much.